नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील जे शेतकरी वंचित आहे, ज्या शेतकऱ्यांना खरीप व रब्बी या दोन्ही सीझनमधला खरीप पीक विमा 2023चा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना आता काय करावं लागेल त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा 31 ऑगस्टपर्यंत वितरित केला जाणार आहे त्या संबंधित देखील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर शेतकरी पुत्रासाठी आपण एक सबस्क्राईब नावाचे बटन आहे, त्याच्यावर सबस्क्राईब करून आपण या चॅनलवरतील नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर चला सुरू करूया पीक विम्या संदर्भामधील माहिती. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत 1 रुपयामध्ये महाराष्ट्रातील तब्बल 1 कोटी 73 लाख शेतकऱ्यांनी 2023मध्ये पीक विमा काढला. त्यानंतर शेतकऱ्यांना या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही, त्यामुळे ह्या 2024च्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी 1 कोटी 60 लाखपर्यंत शेतकऱ्यांनी पीक विमा म्हणजे पीक विमा काढल्याची शेतकऱ्यांची संख्या ही कमी झाली. त्याचं कारण म्हणजे सरकारच्या गाईडलाईनमध्ये आहे, म्हणजे पीक विम्याच्या गाईडलाईनमध्ये आहे की शेतकऱ्यांनी जर क्लेम केली, शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर शेतकऱ्यांच्या बांधावर शेतावर पीक विम्याचा प्रतिनिधी किंवा पीक विम्याचा अधिकारी येऊन त्या मौका चौकशी करून त्याच्या टक्केवारी किती नुकसान भरपाई आहे काय त्याची आकडेवारी ठरवल्यानंतर क्लेम केल्यानंतर 30 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या नुकसानीचे पैसे हे जमा करण्यात यावी अशी गाईडलाईन आहे. व त्या गाईडलाईनमध्ये हे सुद्धा आता नमूद केलेलं आहे की जर शेतकऱ्यांना 30 दिवसामध्ये त्या पीक विमा कंपनीने त्या पिकाच्या नुकसानीचा परतावा म्हणजे पीक विम्याची रक्कम क्लेम केल्यानंतर 30 दिवसामध्ये जर त्यांना वितरित केली नाही तर अशा शेतकऱ्यांना 12% व्याजाने जे काही रक्कम आहे त्या रकमेवर 12% व्याजाचे पैसे हे जमा करण्यात यावे असे घोषणा देखील आपल्या राज्य म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी संसदेमध्ये थेट सांगत म्हणले. पण ते सांगण्यापुरतेच आहे, अद्यापही शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातील एकही शेतकऱ्यांना 12% व्याजाचा परतावा हा करण्यात आलेला नाही. आणि 7 ऑगस्ट रोजी बैठकीमध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे याच्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासोबतच बुलढाणा जिल्ह्यातील आमदार 4 ते 5 आमदार होते. त्यानंतर तर सर्वांची बैठक झाली. बैठकीमध्ये त्या पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी 9 पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी होते, त्यांना आदेश दिले की 31 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा परतावा करण्यात यावा. तर आता तब्बल 4 ते 5 दिवस राहिलेले आहे, 8 दिवस राहिलेले आहे पीक विमाचे मुदत भरण्यासाठी. म्हणजेच यांनी अल्टिमेट दिला होता 31 ऑगस्ट. 31 ऑगस्टपर्यंत जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही झाले तर शेतकऱ्यांना आता 12% व्याजाने परतावा ह्या कृषी मंत्री देतील का, किंवा ज्या ज्या जिल्ह्याचे आमदार आहे, खासदार आहे, हे 12% व्याजानं वसूल करण्यासाठी ताकद लावते का? 21 ऑगस्ट रोजी नमो शेतकरी योजनेचा अचानकपणे हप्ता वितरित करण्यात आलेला बीड जिल्ह्यातील परळी येथे कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाअंतर्गत महाडीबीटी मार्फत. सरकारनं जर ठरवलं तर आजच्या आज संध्याकाळपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होऊ शकते. सरकारनं जर ठरवलं तर शेतकऱ्यांना कोणतीही मदत विना अट 2 दिवसात त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकते. पण सरकार शेतकऱ्याच्या फक्त मताच्या मागं लागलेला, शेतकरी जगला का आणि गेला का यांना काही फरक पडत नाही. तेव्हाच कुठं आज 2024 आला, खरीप हंगाम 2023चा संपल्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही, तर हे सरकार शेतकऱ्यांच्या किती पाठीशी आहे? कारण आता महाडीबीटी पोर्टल, या पोर्टलवरूनच सर्व शेतकऱ्यांचे खाते जे काय बँक आधारशी संलग्न आहे, आधार कार्ड, त्या सर्व खात्यावर पीक विम्याचे असो, PM किसानचे असो किंवा नमो शेतकरी योजनेचे असो किंवा नुकसान भरपाई असो, सर्व योजनेचे पैसे किंवा नुकसानीचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एका रात्री जमा होऊ शकते, हे सरकारला माहीत आहे. आणि पदाधिकारी म्हणते कशाला की शेतकऱ्याच्या एका एका नुकसानीचे पैसे, पीक विम्याचे पैसे एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्याची ताकद हे सरकारमध्ये आहे. पण त्यांनी ठरवलं तर आजच्या आज पीक विमा सर्व 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो काही आता 3,000 कोटीचा पीक विमा प्रलंबित आहे, अग्रिम दिल्यानंतरही काही शेतकऱ्यांना अग्रिमसुद्धा मिळाला नाही, तर अशा शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मिळू शकतो जर सरकारनं ठरवलं तर. ज्याप्रमाणे अचानकपणे या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करू शकतो, अचानकपणे एका रात्री हे पीक विमाचे पैसे हे जमा करू शकतो, पण हे सरकार तसं करत नाही, हे वास्तव आहे. आता बघूया 31 ऑगस्टपर्यंत जमा होते की नाही. त्यानंतर परत अपडेट. आपापल्या जिल्ह्यातील आमदारांना फोन करावा, सर्व शेतकऱ्यांनी खासदारांना फोन करावा, पालकमंत्र्यांनी फोन करावा की तुम्ही सांगितलेली अल्टिमेट 8 ते 9 महिने झाले, आता आम्हाला 12% व्याजानं नुकसानीचे पैसे हवे. या संबंधित सर्व शेतकऱ्यांनी जोपर्यंत या आमदार खासदाराला ठेवीस धरत नाही, यांच्यावर चांगला दबाव येत नाही तोपर्यंत हे जाग्यावर येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.